मित्रांनो, व्हिडिओ नंबर 104. चला तर सुरू करूया आणि पाहूया आज काय विषय आहे. अर्नाळा हे पर्यटकांचे नाही तर पक्ष्यांचे आकर्षण केंद्र आहे. अर्नाळा हे पर्यटकांचे नाही तर पक्ष्यांचे आकर्षण केंद्र आहे, असा आजचा आपला विषय आहे. तर बघूया काय ते. महाराष्ट्रातील अनेक अभयारण्ये केवळ वन्यजीवनामुळे परिचित नाहीत, तर ते अनेक अभयारण्यांची नावे किल्ल्यावरून पडलेली आहेत. रायगड जिल्ह्यातील अर्नाळा अभयारण्य हे त्याचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. सन 1968मध्ये जाहीर झालेले हे अभयारण्य. या अभयारण्यातील मुख्य आकर्षण म्हणजे अर्नाळा किल्ला. मोठा किल्ला आहे, तिथे बघण्यासारखा आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल भागात येणारा हा किल्ला त्याच्या अंगठ्यासारख्या आकारामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतो. अर्नाळा अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. अर्नाळा अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. या अभयारण्यातील किल्ल्याकडे जाणारी निसर्ग वाट खडकाळ व कठीण आहे. गिर्यारोहकांना हा किल्ला मोठे आकर्षण ठरला आहे. छान. अभयारण्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गापासून पूर्वेकडील भागात असणारा हरियाल व मोरटाका निसर्गवटा, मोरटाका या निसर्गवटा पक्षी निरीक्षकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. छान. अभयारण्याच्या राष्ट्रीय महामार्गापासून पश्चिमेकडील आणखी एक निसर्गवाट म्हणजे गारमाळ. या वाटेवर अनेक वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाच्या वनस्पती आहेत. प्रसिद्ध अर्नाळा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 445 मीटर उंचीवर आहे. दाट जंगलाची सावली व पक्ष्यांच्या मधुर स्वरांचा मागोवा घेत डोंगरावरून चढताना तटबंदी लागते. त्यातून आत प्रवेश केला की खालून अंगठ्यासारखा दिसणाऱ्या सुळका मनमोहक वाटतो.
अर्नाळा किल्ला हे पर्यटकांचे नाही तर पक्ष्यांचेही आकर्षण केंद्र आहे. कसे ते बघूया. अर्नाळा अभयारण्यात विविध प्रकारचे स्थायिक आणि स्थलांतरित पक्ष्यांची नोंद झालेली आहे. अर्नाळा अभयारण्य पनवेलपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. इथे कधी भेट दिली तरी निरनिराळे पक्षी आपल्याला बघायला मिळतात. कुठले तर ऐका: कस्तूर, शंकर, पिंगळा, कोतवाल, दयाळ, शाहीन, ससाणा, तांबट, सूर्यपक्षी, नाचन, स्वर्गीय नर्तक, पांढऱ्या पाठीचा गिधाड, शिंजीर, शिकरा असे अनेक पक्षी दर्शन देतात. वा वा, हे कधी आपण नावं सुद्धा ऐकली नसतील असे पक्षी तिथे आपल्याला बघायला मिळाले तर किती म्हणजे भाग्य आहे बघा. जायला हवं तिथे, जरूर जायला हवं लोकांना. मित्रांनो, वेळ मिळाला आणि संधी जर आली तर जरूर जा. अभयारण्य दिंडी, वायडिंग, कारवी, अमलतास, पांगारा व राज्यफूल असलेले ताम्हण तर आंबा, जांभूळ इत्यादी वृक्ष आढळतात. इथे अभयारण्य दिंडा आणि वावडिंग, कारवी, अमलतास, पांगारा आणि राज्यफूल असलेले ताम्हण तर आंबा, राज्यफूल आणि ताम्हण तर आंबा, जांभूळ इत्यादी वृक्ष आढळतात. इथल्या प्राणी जीवनात बिबट आणि रानमांजर आणि माकडे देखील इथे आढळतात. इथे गिरीप्रेमी मोठ्या संख्येने येतात. अशी अर्नाळा पर्यटकांचं नाही तर पक्ष्यांचे आकर्षण केंद्र आहे. तरी मित्रांनो, वेळ मिळाल्यास जरूर बघायला जा आणि तिथला सर्व अनुभव घ्या. माझा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.